मंत्रालयामध्ये आज पत्रकारांनी ठिय्या आंदोलन केलं. एका व्यक्तीने मंत्रालयातील सुरक्षा जाळीवर उडी घेतली होती. ही बातमी कव्हर करताना अनेक कॅमेरामॅन आणि रिपोर्टर त्या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी पोलिसांनी रिपोर्टर्स आणि कॅमेरामॅन यांना धक्काबुक्की केली होती. या घटनेचा निषेध करताना पत्रकारांनी ठिय्या आंदोलनास सुरुवात केली. यावेळी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी या आंदोलन करणाऱ्या पत्रकारांना भेट देऊन पत्रकार आणि पोलीस यांनी समन्वयाने काम करावे, तसेच मंत्रालयात पत्रकारांची व पोलीस यांची संयुक्त बैठक लवकरात घेऊन त्यांना Mantralaya प्रवेश आणि इतर समस्यांचे निराकरण करावे असे निर्देश दिले. यावेळी पोलीस उपायुक्त परदेशी आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी, Mantralaya सुरक्षा अधिकारी तसेच मंत्रालयातील पत्रकार आणि कॅमेरामन उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.